देशाची राजधानी दिल्लीमध्ये राजपथावर प्रजासत्ताक दिनी म्हणजे 26 जानेवारीला लाल किल्ल्यावर पथसंचलन केले जाते. दरवर्षी तिथे वेगवेगळे chitrarath दिसतात. यंदाच्या वर्षी राजपथावर भारतीय लोकशाहीचे प्रेरणास्थान छत्रपती shivaji maharaj यांचे chitrarath दिसणार आहे. यातील विशेष बाब म्हणजे महाराष्ट्राच्या चित्ररथाच्या देखाव्यावरील संपूर्ण शिल्प यवतमाळ जिल्ह्यात तयार करण्यात आले आहे. त्यामुळे आता राजधानी दिल्लीमध्ये यवतमाळचे नाव कोरले जाणार आहे. यंदा प्रजासत्ताक दिनी दिल्लीच्या कर्तव्यपथावर भारतीय लोकशाहीचे प्रेरणास्थान छत्रपती shivaji maharaj यांच्यावर आधारित chitrarath पाहायला मिळणार आहे. छत्रपती shivaji maharaj यांच्या शिवराज्याभिषेकाला 350 वर्ष पूर्ण झाल्यामुळे जिल्ह्यातील कलाकारांनी चित्ररथासाठी शिल्प साकारली आहेत. या चित्ररथाची पहिली झलक कर्तव्यपथावरील तालीममध्ये संपूर्ण देशाला पाहायला मिळणार आहे. हे chitrarath साकारणाऱ्या कलाकारांमध्ये यवतमाळ जिल्ह्यातील कलाकारांचा मोठा सहभाग आहे. भारतीय लोकशाहीचे प्रेरणास्थान छत्रपती shivaji maharaj या विषयावरील चित्ररथामध्ये महाराजांचा लोकशाहीतला राज्यकारभार साकारण्यात आला आहे. चित्ररथाच्या दर्शनी भागात बाल शिवाजीसह माँ jijau यांची प्रतिकृती पाहायला मिळणार आहे. तर मागे महाराजांचे अष्टप्रधान मंडळ, न्यायाचा प्रतीक तराजू, संभाजी महाराज यांच्या कामकाजात सहभागी महिला, गाऱ्हाणे मांडणाऱ्या महिलांची दखल घेणारे महाराज अशी दृश्य साकारण्यात आली आहेत. तसेच हिरकणी, सावित्री देसाई, सोयराबाई, कल्याणच्या सुभेदारांची सून अशा शिवकालीन स्त्रियांच्या प्रतिकृती चित्ररथात साकारण्यात आल्या आहेत. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी टाईम महाराष्ट्र या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.